माझे क्लायंट, त्यांची धाकटी बहीण व आई वडील या सर्वांच्या विरोधात माझ्या क्लायंटची पत्नी म्हणजेच आमच्यासाठी सब्जेक्ट यांनी चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत तक्रार दाखल केली की ज्यामुळे माझे क्लायंट व त्यांच्या संपूर्ण परिवाराचं लाईफ पूर्णतः स्पॉइल होऊन गेलं. म्हणजे माझ्या क्लायंटच्या व्यवसायावर सदर प्रकरणामुळे खूपच वाईट इफेक्ट तर झालाच, शिवाय माझ्या क्लायंटची धाकटी बहीण यांचं कॉलेजला येणे जाणं देखील टोटली बंद झाल्यामुळे त्यांच्या शिक्षणावर देखील खूपच वाईट इफेक्ट होऊन गेला. आता साधारणतः लग्नानंतर काही दिवसांमध्येच सब्जेक्ट यांनी स्वतःची तब्येत खराब असल्याचे कारण दाखवून सलग तीन दिवस कोणत्याही स्वरूपाचे अन्न हे सेवन केले नाही व तदनंतर दवाखान्यात येण्याचे एक कारण दाखवून त्यांनी घरामधून बाहेर पाऊल ठेवले व माझ्या क्लायंटच्या अपोजिट चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत तक्रार दाखल केली. तसेच सदर तक्रारीमध्ये माझ्या क्लायंट यांच्याकडून सब्जेक्ट यांची शारीरिक व मानसिक छळ होत होता, शिवाय सब्जेक्ट यांची उपासमार देखील माझ्या क्लायंटकडून होत होती, अशा प्रकारचा आशय जाणीवपूर्वक ऍड करण्यात आला. आता सदर तक्रारीला अनुसरून सर्वप्रथम सब्जेक्ट यांचे मेडिकल हे करण्यात आले की ज्यामध्ये सब्जेक्ट यांची उपासमार होत असल्याचे सिद्ध होऊन गेले. आता सदर मेडिकल अहवाल याच्यामुळे सब्जेक्ट यांची जी केस आहे ती खूपच स्ट्रॉंग झाल्याने माझे क्लायंट हे पूर्णतः अडचणीमध्ये आले. आता होतं असं की अशा प्रकरणामध्ये सब्जेक्ट यांच्या वयाचीच माझी एखादी एम्प्लॉई ही सब्जेक्ट बरोबर अटॅच करणं आवश्यक असते की जिचा स्वभाव हा देखील सब्जेक्ट यांच्या स्वभावाप्रमाणेच आहे, की जेणेकरून समस्वभावाची व्यक्ती असेल तर स्वतः केलेले कटकारस्थान किंवा स्वतःचे काही प्लॅनिंग हे सांगून मोकळे होतात. मात्र सदर प्रकरणामध्ये माझ्या क्लायंटचे सब्जेक्ट यांच्याबरोबर नुकतेच लग्न झाले होते, त्यामुळे सब्जेक्ट यांचा स्वभाव किंवा आवडीनिवडी किंवा त्यांची काही वैयक्तिक माहिती याबद्दल माझ्या क्लायंटला कोणत्याही स्वरूपाची माहिती उपलब्ध नसल्याने आम्हाला सदर प्रकरणाबाबत शून्यातून सुरुवात करणं आवश्यक होतं. आता आमच्याकडे फक्त एवढीच माहिती उपलब्ध होती की सब्जेक्ट या त्यांच्या आईवडिलांकडे म्हणजेच त्यांच्या माहेरी साधारणतः दोनशे किलोमीटर अंतरावरती राहतात. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही सब्जेक्ट व सब्जेक्टचे आईवडील यांची प्राथमिक जी माहिती आहे, जी आवश्यक माहिती, ती मार्केटमधून उपलब्ध करून घेतली व तदनंतर सब्जेक्ट यांची आई यांच्या वयाचीच माझी एक एम्प्लॉई यांना सब्जेक्टच्या आईंबरोबर अटॅच करण्यात आले.
व तदनंतर साधारणतः दीड महिन्यामध्ये माझी सदरची एम्प्लॉई व सब्जेक्ट यांची आई यांच्या साधारणतः सहा ते आठ वेळा भेटीगाठी झाल्याच्या नंतर सब्जेक्ट यांचा स्वभाव, आवडीनिवडी व इतर काही आवश्यक ज्या गोष्टी आहेत या माझ्या एम्प्लॉई यांच्याकडे उपलब्ध होऊन गेल्या. सब्जेक्ट यांच्याबाबत जवळजवळ सर्वच आवश्यक माहिती माझ्याकडे उपलब्ध असल्यामुळे सब्जेक्ट यांच्या वयाचीच माझी दुसरी एम्प्लॉई यांना सब्जेक्ट बरोबर अटॅच करण्यात आलं की ज्यांचा स्वभाव हा देखील सब्जेक्टच्या स्वभावाप्रमाणेच आहे, असे काही सीन माझ्या एम्प्लॉईकडून क्रिएट करण्यात आले. तसेच माझी एम्प्लॉई यांनी त्यांच्या हजबंडला सोडचिठ्ठी देऊन खूपच मोठी रक्कम मेंटेनन्स स्वरूपात स्वीकारली असून पुढील काही दिवसांमध्ये माझी एम्प्लॉई ही त्यांच्या मित्राबरोबर लग्न करणार आहे, असे काही सीन माझ्या एम्प्लॉईकडून क्रिएट करण्यात आले. म्हणजे त्यामागे उद्देश इतकाच की आपण आपला स्वभाव जेवढा वाईट आहे त्यापेक्षाही आपला सहकारी स्वतःचा स्वभाव वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करतो व त्याच्यामध्ये आपलाच फायदा होतो. आता माझ्या एम्प्लॉईचा हा स्वभाव सब्जेक्टला कळाल्याच्या नंतर सब्जेक्ट यांनी माझ्या क्लायंटच्या अपोजिट जे काही कटकारस्थान केले व त्यांचे जे काही फ्युचर प्लॅनिंग आहे हे त्यांनी सांगण्यास सुरुवात केली. सदरचे सर्व कन्फेक्शन जे आहे ते माझ्याकडील एम्प्लॉई यांच्याकडील स्पाय कॅमेरे याच्यामध्ये ऑडिओ व व्हिडिओ रेकॉर्डेड झाले. सब्जेक्टचे सदर जे कन्फेक्शन होते याच्या आधारे आम्हाला बरीचशी माहिती उपलब्ध झाली की जी माझ्या क्लायंटच्या फायद्याची होती. म्हणजे यामध्ये सर्वप्रथम सब्जेक्ट यांचे कॉलेजमध्ये असताना त्यांच्या एका मित्राबरोबर अफेअर होते की सदरचा मुलगा हा कुठल्याही स्वरूपाचे इन्कम करत नसल्याने व सेटल नसल्याने सब्जेक्ट यांच्या आई वडिलांना सदर लग्नामध्ये कोणत्याही स्वरूपाचा इंटरेस्ट नव्हता व त्यामुळे सब्जेक्ट यांनी त्यांचे मित्र यांच्याबरोबर एक प्लॅनिंग केले की येणारे कोणतेही स्थळ हे सब्जेक्ट यांच्याकडून ऍक्सेप्ट करण्यात येईल व तदनंतर सदर सासरचे जे लोक आहेत त्यांच्या अपोजिट चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत कार्यवाही करून तदनंतर काही दिवसातच सोडचिठ्ठी घेऊन मोठी रक्कम ही मेंटेनन्सच्या स्वरूपामध्ये स्वीकारण्यात येईल. आता या प्लॅनिंगच्या आधारे सब्जेक्ट यांनी माझ्या क्लायंट बरोबर सर्वप्रथम लग्न केले व तदनंतर सतत तीन दिवस कोणत्याही स्वरूपाचे अन्न सेवन न करता त्यांनी दवाखान्यामध्ये जाऊन येण्याचा बहाणा करून घरामधून बाहेर पाऊल ठेवले व त्याच्यानंतर त्यांनी त्यांच्या मित्राशी संपर्क साधला व मित्राबरोबर साधारणतः दीड तास त्या एका लॉजवर होत्या व त्याच्यानंतर सब्जेक्ट यांनी माझ्या क्लायंटच्या अपोजिट चारशे अठ्ठ्याण्णव ए अंतर्गत तक्रार दाखल केली व त्या तक्रारीमध्ये सब्जेक्ट यांचे शारीरिक व मानसिक हाल तर होत होते, शिवाय त्यांची उपासमार देखील होत होती, अशा स्वरूपाची तक्रार सब्जेक्ट यांच्याकडून करण्यात आली. आता सब्जेक्ट यांचे आमच्याकडे जे काही कन्फेक्शन उपलब्ध होते त्याच्या आधारे सर्वप्रथम आम्ही सब्जेक्ट यांचे कॉलेजमधील लाईफ याचे काही फोटोग्राफ्स जमवण्यास सुरुवात केली व तदनंतर सध्या सब्जेक्ट यांचे त्यांच्या मित्राबरोबर जे काही WhatsApp चॅटिंग होत आहेत त्या WhatsApp चॅटिंगचे काही स्क्रीनशॉट हे देखील आमच्याकडे उपलब्ध झाले. शिवाय सब्जेक्ट या त्यांच्या मित्राबरोबर ज्या लॉजमध्ये थांबल्या होत्या त्या लॉजचे सीसीटीव्ही फुटेज देखील आमच्याकडे उपलब्ध होते की ज्यामध्ये सब्जेक्ट या सदर वेळेला त्यांच्या मित्राबरोबर सदर लॉजमध्ये गेल्या होत्या व दीड तासानंतर बाहेर आल्या होत्या, अशा स्वरूपाचे काही evidence आमच्याकडे उपलब्ध झाले व सदर evidence च्या आधारे माझे सदरचे जे क्लायंट आहेत त्यांची व त्यांच्या संपूर्ण परिवाराची निर्दोष मुक्तता काही दिवसामध्येच झाली. अशा प्रकारच्या कटकारस्थानामध्ये आपण अडकू नये यासाठी शक्यतो प्रत्येकाने त्याचा रेसिडेन्स म्हणजे खास करून त्याचा हॉल व त्यांच्या घरामधील किचन येथे कमीत कमी एक एक तरी सीसीटीव्ही कॅमेरा हा लावणं आवश्यक आहे. आजकाल साधारणतः आठशे ते हजार रुपयामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे हे ऑनलाईन उपलब्ध होतात. मात्र सदर कॅमेरा हे घरामध्ये इन्स्टॉल केल्याच्या नंतर आपलं जे लाईफ आहे आपलं लाईफ पूर्णतः सेफ होऊन जातं, कारण अनुचित प्रकार घडवून आणणारी व्यक्ती ही सदर कॅमेऱ्यामध्ये evidence हे सेव्ह होतील या भीतीने कोणत्याही प्रकारचे आपल्याला नुकसान होईल अशा स्वरूपाचे पाऊल उचलत नाहीत.